मध्य प्रदेशातील विदिशा जिल्ह्यात एक लग्न समारंभात संगीत सोहळ्याच्या स्टेजवर नाचत असताना तेवीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. हृदयविकाराच्या तीव्र झटका आल्यामुळे ती जागेवरच कोसळल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रविवारी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात संबंधित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही घटना समोर आली. मिळालेल्या माहितीनुसार मृत तरुणीचे नाव परिणीती असं आहे. ती मूळची इंदूरची रहिवासी. आपल्या चुलत भावाच्या लग्नाला हजेरी लावण्यासाठी ती विदिशा येथे गेली होती. ही घटना शनिवारी रात्री दहा वाजता घडल्याचे सांगितलं जाते. रविवारी या घटनेचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये परिणीता स्टेजवर काही गाण्यांना जोरात डान्स करताना दिसून आली. मात्र काही क्षणातच ती स्टेजवर अचानक तोंडावर कोसळल्याचे व्हिडिओत पाहायला मिळाले. डान्स करत असताना तिला हृदयविकाराचा तीव्र झटका आला असावा, त्यामुळं स्टेजवरच तिचा अचानक मृत्यू झाला असावा असा संशय येतोय. लेडीज संगीत कार्यक्रम रात्री नऊ वाजता सुरू झाला आणि रात्री दहाच्या सुमारास ही दुर्घटना घडली. लग्नात नातेवाईक म्हणून उपस्थित असलेल्या काही डॉक्टरांनी ताबडतोब सी पी आर वापरून तिला जीवदान देण्याचा प्रयत्न केला, परंतु तिच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. तिला विदिशा येथील एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. परिणीतीच्या मृत्यूनंतर रात्रीच्या वेळी लग्नाची विधी अत्यंत साध्या पद्धतीने पूर्ण करण्यात आले. रविवारी होणारे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आणि तिचे बहुतेक नातेवाईक विदिशा येथे असल्याने तिचे अंतिम संस्कार देखील तिथेच करण्यात आले. अशा प्रकारची घटना घडण्याची ही पहिलीच वेळ नाही. देशभरात हृदयविकाराच्या अशा अनेक घटना घडल्यात. डान्स फ्लोअरवर हृदयविकाराच्या झटक्याने अनेक लोकांचा मृत्यू झाला. मात्र ज्या पद्धतीने या मुलीचा मृत्यू झाला ते धक्कादायक आहे.